स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आता आपण जातोय एका ठिकाणी, ते मी सांगणार नाही, रिव्हील नाही करणार शेवटपर्यंत. नंतर तुम्हाला तिकडे नेऊन दाखवेन कोणतं ठिकाण आहे ते. आता जाऊया. तर आता आहे मी बांबाड्यामध्ये, इथून असेल एक दहा एक किलोमीटर असेल. तर आता इकडून जाऊया आपण. मस्त एक नंबर लोकेशन आहे, मी तुम्हाला दाखवतो. आता जाऊया आपण, तुम्हाला कुठून जायचं आहे कसं जायचं आहे ते पण दाखवतो. एक नंबर भाई लोकेशन आहे, नक्कीच बघा तुम्ही, कंटिन्यू बघा ब्लॉग हा, तुम्हाला कळेल काय लोकेशन आहे. आणि ब गेल्यावर तिथे असं मन प्रसन्न होणार हे नक्की. तर आता जाऊया आपण. चला, आपण आहे पणदूरमध्ये. तर इकडून तुम्ही सरळ हायवेने गेलात तर तुम्हाला ओरसमधून आतमध्ये वळावं लागेल आणि कसाल मालवण रोड पकडून तिकडे पुढे गेलात की चिकू सावली हॉटेल आहे, तिकडनं जावं लागेल, तिकडनं आतमध्ये. तुम्हाला कळलंच असेल लोकेशन, पण मी अजूनही नाव सांगणार नाही काय आहे ते. तर लोकेशनचं नाव तर मी सांगणार नाही. तर आता आपल्याला जायचं आहे इथून खालून सर्व्हिस रोडने. आपण जरा माझं घर वगैरे इकडे आहे, तर गाव वगैरे, म्हणून मी इकडून जाणार आहे. तर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही ओरसवरून येत असाल तर ओरसवरून जाऊ शकता इकडून, म्हणजे आपलं कसाल मालवण हायवे पकडून जाऊ शकता तुम्ही, कसाल मालवण मालवण रोड पकडून. तर आता आपण इकडून जाणार आहे सुकवाडमध्ये. पणदूरमधून सर्व्हिस रोडने आतमध्ये जाऊन सुकवाडला जाणार, सुकवाडवरून कसाल मालवण रोड पकडून चिकू सावली हॉटेलकडे जाणार. मग तिकडून तर मी पुढे सांगणार नाही काय आहे ते, रिव्हील शेवटपर्यंत करणार नाही मी. जेव्हा तिथे पोहोचेन त्याच वेळी मी रिव्हील करेन कुठे जाणार, कुठे आहे आपण आणि कोणत्याच प्लेसला आहे. तर आता तिकडून जायचं आहे. तर मी इकडून तर सांगितलं तुम्हाला, ओरसमधून गेलात कसाल हायवेला, कसाल मालवण रोडला गेलात की पुढे गेलात कट्ट्या रोड, कट्ट्याच्या जरा मागे आलात की चिकू सावली हॉटेल मिळेल तुम्हाला. तिकडून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला ते लोकेशन कळलंच असेल हे मला असं वाटतंय की कळलं असेल तुम्हाला, पण ते काय माहीत नाही, बघूया आता. तर तुम्हाला दाखवतो मी लोकेशन, एक नंबर आहे ते.
फायनली आता आपण पोचलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात, आपण आलो आहे मालवणमधील स्फटिक शिवलिंग वायव्यमुखी तिकडं आलो आहे. एक नंबर आहे. तर तुझा भारी एकदम मन शांत होतं, प्रसन्न होतं मन. आणि मी बोललो होतो मन प्रसन्न होणार. परत तुम्हाला दाखवतो एक व्हिडिओ क्लिप, चला. तर मित्रांनो, आता आपलं फिरून वगैरे झालं आहे आणि आता आपण जायला निघालोय घरी. तर आता घरी जाऊया. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आजचा जो व्ह्यू बघितला ना मी, जो हे होता आपलं स्फटिक शिवलिंग, स्फटिक शिवलिंग सॉरी स्फटिक शिवलिंग, तो एक नंबर होता. आणि तिथे एवढं मन प्रसन्न झालं ना जाऊन, ते झुंबर लटकवतात त्यांचा तो आवाज जो होता ना, एक नंबर होता भाई, नाद नाही करायचं एवढं. आणि असं शांत वातावरण आहे ना तिथं, मजा आली जाम. तर तिथे जाऊन एकदम शांत वातावरणात असं बसून मन तर प्रसन्न झालं. आणि थोडाफार एक ऊर्जा बोलतात ना, म्हणजे मला तिकडे जायचं होतं आधीपासूनच, एक्साइटमेंट होती माझ्याकडे. तर मी त्या एक्समे एक्साइटमेंटवरती गेलो आणि मला तेवढंच चांगलं वाटलं. तर तुम्हाला जर यायचं असेल तर गुगल मॅपवर टाकलं स्फटिक शिवलिंग काहीतरी आहे ते, तरी येऊ शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी एक नंबर होता. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.